मी सोनाली भीमराव गोसावी, मी वरणगाव अयोध्यानगर येथून अ, बोलते. माझी अशी रिक्वेस्ट होती की माझे मिस्टर अ, भीमराव गोसावी हे दर्यापूर इथे जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक आहेत आणि ते मिसिंग झाले होते सोळा तारखेला. मिसिंग होताना त्यांनी मारहाण करून मला मिसि मिसिंग झाले ते नंतर. आणि जेव्हा मी त्यांची मिसिंगची कंप्लेंट नोंदली सतरा तारखेला आणि मारहाणीची सोळा तारखेला कंप्लेंट नोंदली मी. पण आता जेव्हा ते हजर झाले, मिसिंग म्हणजे सापडले, त्यानंतर ते साधूच्या वेशात आले आणि आता त्यांनी सांगितले की मला आता इथं म्हणजे साधू सा बनून राहायचं आहे. मग माझ्याकडे आता दोन मुले आहे, माझा एक मुलगा चौथीला आहे, एक मुलगा आठवीला आहे. तर मी काय करायचं आता? मी कंप्लेंट पण केली पोलीस स्टेशनला. तर माझी रिक्वेस्ट आहे पोलीस स्टेशनसाठी की मला न्याय योग्य तो काय असेल तो न्याय द्यायला पाहिजे. माझी ते आज रोजी सतरा सत्तावीस तारखेला ते दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी आले आणि माझ्यावरती धारदार शस्त्रांनी हल्ला केला आहे. सतरा तारीख आणि चोवीस तारीख आणि आज सत्तावीस तारखेला मी कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला, पण माझी फक्त एन सी नोंदल्या गेली. तर माझी खंडेराव सरांना हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांच्या एफ I R नोंदवा आणि तसंच माझं सर्व शिक्षक अ, जे असतील ग्रुप वगैरे त्यांनाही विनंती आहे की यांच्याशी कोणी आर्थिक व्यवहार करताना त्यांनी त्यांच्या जिम्मेदारीवर करावे, त्यात माझा कुठल्याही से- आर्थिक जिम्मेदारी राहणार नाही. पती आहे, पतीबद्दल असं बोलू नये, पण माझे पती आहेत तसे म्हणून मी बोलते. आणि आम्ही चाळीसगाव राहणार पिलकोटचे आहेत. तर हे मा- म्हणजे ही व्यक्ती असं करते की कुठेही जाते तिथं कर्ज करते आणि परत त्यांच्या म्हणजे रिटर्न द्यायचं नाव घेत नाही आणि वेळ असल्याच्या किंवा गोळ्या असल्याच्या असं सिंपती मिळवते कोणाकडे नाही. पती आहे, पतीबद्दल असं बोलू नये, पण माझे पती आहेत तसे म्हणून मी बोलते. आणि आम्ही चाळीसगाव राहणार पिलकोटचे आहेत. तर हे मा- म्हणजे ही व्यक्ती असं करते की कुठेही जाते तिथं कर्ज करते आणि परत त्यांच्या म्हणजे रिटर्न द्यायचं नाव घेत नाही आणि वेळ असल्याच्या किंवा गोळ्या असल्याच्या असं सिंपती मिळवते कोणाकडे नाही. आणि काही झालं तरी हा माणूस सांगतो की मी आता साधू बनलोय, मी मंदिरावरती राहणार आहे. तर यावर मी या व्यक्तीवरती कोणीही विश्वास ठेवू नये.